तर नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत आपण बघतो की सगळीकडे तणाव सुरू झालेला आहे. एका बाजूला कमळी आपल्या गावाला तिच्या आईला भेटायची तयारी करते, कारण साहेबांनी तिला जी स्टोरी सांगितलेली असते तिच्यावरून ती पण खूप इमोशनल झालेली असते. दुसरीकडे आपण बघतो की अनिका राजनला जीव द्यायची धमकी देते, तेव्हा राजन तिला एक कानाखाली वाजवतो. तर तिसरीकडे आपण बघतो की ऋषीची आई आणि ऋषी हे दोघांमध्ये झालेला तणाव, आणि चौथीकडे आपण बघतो की कामिनीच्या तावडीतून निघालेली सरोजा मुंबईला आलेली तर आहे, पण ती आली आहे ऋषीच्या गाडीखाली. तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि ती ऋषीच्या गाडीखाली आलेली म्हटल्यावरती ऋषी तिला आपल्या घरी घेऊन आलेला आहे आणि ऋषी आणि सरोजाला त्याला घरी घेऊन आणतो आणि म्हणून तारा आणि तिच्या फॅमिलीतला तणाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं सगळं ह्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की फॅमिलीमध्ये वातावरणात आता सगळीकडे प्रचंड तणाव सुरू झालेला आहे. बाहेर पाहुणे आलेले आहेत, पण आत ऋषी आणि त्याचे वडील या दोघांमध्ये गंभीर चर्चा सुरू असते. वडिलांनी हलका आवाजात तिला म्हटलेलं आहे की बाळा आत ये, पाहुणे आलेले आहेत, असं बरं दिसत नाही. तेव्हा ऋषीच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात आणि तो त्याच्या आवाजामध्ये पण वेदना असते. त्याने तत्काळ उत्तर दिलेलं असतं की बाबा, आईने जे काही बोललेलं आहे ते सगळं चुकीचं आहे. इकडे कमळी चोर नाही आहे, ती लॉकेट मी तिला स्वतः दिलेला असतो आणि तिला कमी लेखायला हक्क त्यांना काही नाही आहे. तेव्हा ऋषीचा त्रास फक्त कमळीला अपमानित पुरताच मर्यादित नव्हता, तो आईच्या प्रत्येक निर्णयाचं ओझं पेलत होता. तो म्हणतो, बाबा आईने सांगितलं कॉलेज सोड, ते मी सोडलं. त्यांनी सांगितलं की मुलांना शिकवणं बंद कर, मी तेही मान्य केलं. फॅमिली बिझनेस जॉईन कर, मी तेही केलं. पण आता काय तर म्हणे मैत्री पण आईच्या परवानगीशिवाय करू नको, हा कसला कंट्रोल आहे? तेव्हा वडील त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, नाही रे बाळा, असं समजू नकोस, तुझ्या आईचा हेतू वाईट नाही आहे. नयनतारा फक्त असं बघते की तो ऋषी आपल्या हातातच राहिला पाहिजे, पण ऋषीने मध्येच अडवलेलं असतं. आवाज थरथरत होता आणि त्याचे शब्द पण ठाम होते. तो म्हणतो की नाही बाबा, ह्यावेळी आईने आम्हाला समजून घ्यायला हवं.
जेव्हा कमळीचं काय चुकलेलं होतं, ती फक्त एक न्यासाला नृत्य शिकवायला येत होती आणि ती चांगली डान्सर आहे, चांगली टीचर आहे आणि न्यासासुद्धा खुश होती. मग कसली अडचण होती आईला? या सगळ्यांसमोर तिचा अपमान करणं हे बरोबर होतं का? आईला त्याचा हक्क होता का? तेव्हा वडील त्याचे गप्प झालेले आहेत आणि त्याला कदाचित त्याच्याकडे उत्तरच नव्हतं. ऋषी पुढे म्हणतो की बाबा तुम्ही विचार करून बघा ना, सर जेव्हा कमळीला किती वाईट वाटलं असेल जेव्हा आईनं तिचा अपमान केला. मी आज जाऊन असं दाखवू शकत नाही की सगळं ठीक चालू आहे. प्लीज मला थोडा वेळ द्या आणि मला एकटं राहू द्या, असं म्हणत तो घरात खोलीमध्ये निघतो. इकडे आई आणि ऋषी एवढं बोलून तिथून निघून गेलेला असतो. दरम्यान हॉलमध्ये नयनतारा अजूनही राग धरून असते आणि हट्टावरती ठाम होती आणि ती म्हणते, अरे कमळीसारखी लो क्लास मुलगी पार्टीला बोलावली तर तिचा अपमान होईलच ना, तिने चोरी केलेलीच आहे ना. तेव्हा वडिलांनी शांत आवाजात सांगितलं की नाही नयनतारा, कमळीने चोरी केलेली नाही, ते लॉकेट ऋषीनेच तिला गिफ्ट दिलेलं आहे. हे ऐकून नयनताराचा चेहरा अजूनच बदलून गेलेला असतो आणि ती एकदम संतापामध्ये लाल पिवळी झालेली असते. तर काय, तर म्हणे 25 लाखाचे लॉकेट या गावंढळ मुलीला आणि इम्पॉसिबल. बघितलं ना, मी बरोबरच म्हटले होते. ऋषीला सांगितलं होतं की फक्त मैत्री करत नाहीये तर तो त्याच्या नातंसुद्धा तो पुढे ढकलतोय. वडिलांनी खोल श्वास घेतला आणि म्हटलं की नयनतारा, ऋषी आता लहान मुलगा राहिलेला नाही. जितकं तू त्याला कंट्रोल करशील तितकाच तो तुझ्यापासून दुरावेल. आज तू सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. तेव्हा नयनतारा चिडून म्हणते, म्हणजे काय, मी चुकीची आहे का? मी माझ्या मुलाचं भलं नको करू शकत का? तेव्हा वडील पण थकून खुर्चीत बसतात आणि ते म्हणतात, नाही नयनतारा, पण भल्याच्या नावाखाली त्याचं सुख हिरावून घेणं हे योग्य आहे का? ह्या दरम्यान इकडे कमळी पण पूर्णपणे तुटून गेलेली असते. मनात तिला विचार येतो आणि ती स्वतःशीच बोलत असते की नेहमी मला वाटायचं की मैत्री ही समकक्ष लोकांमध्येच होते, पण ह्यावेळी मी चुकीची ठरली. ह्या शहरात माझ्यासाठी काहीच जागा नाही आहे. आणि ती गावाला जायचं ठरवते. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत असतात आणि जेव्हा घरातलं वातावरण अधिकच जड झालेलं आहे तेव्हा कथामध्ये एक नवीन वळण आलेलं आहे की इकडे ऋषी कार चालवत होता आणि अचानकच एक महिला त्याच्या गाडीच्या खाली धडकली. ती महिला म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून गावाहून आलेली कामिनीच्या तावडीतून सुटून आलेली सरोजाच आहे. आणि ऋषी घाबरून लगेच बाहेर पडतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा प्लीज मला माफ करा, चला मी तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जातो.
तेव्हा सरोजा म्हणते आणि थोडंसं हसते आणि मग उत्तर देते, नाही नाही, मी ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा ऋषीचे बाबा तिथे पोचलेले असतात आणि त्यांनी पण सुटकेचा निश्वास सोडलेला असतो. ते म्हणतात, ऋषी, गाडी नीट चालवायला हवी होती. देवाचे आभार मान की यांचं मोठं नुकसान झालेलं नाही आहे, नाहीतर पोलीस केसही झाला असता. ऋषीने हात जोडून म्हटलं, सॉरी बाबा, खरं सांगू तर ह्या बाई एकदम सोज्वळ वाटतात. मला वाटतं जोपर्यंत त्या पूर्ण बऱ्या होत नाहीत तोपर्यंत आपण त्यांना आपल्या घरीच ठेवायला हवं. सुरुवातीला सरोजा नकार देते, ती नाही म्हणते, पण बाबा आणि आई दोघांनीही आग्रह केल्यामुळे जोपर्यंत तुम्ही बऱ्या होत नाही तोपर्यंत तुम्ही इथेच थांबलात तर आम्हाला बरं वाटेल असं सांगतात आणि म्हणून सरोजा तिथे थांबायला हो म्हणते. शेवटी ती तिथे थांबायला तयार होते आणि अशा रीतीने ह्या कथाला एक नवीन ट्रॅककडे वळवण्यात आलेलं आहे, जिथे या नव्या पाहुण्यामुळे घरच्या नात्यांमध्ये आणखीन चढ उतार निर्माण होणार आहे. आणि हे सगळे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.